शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांचं गेल्या तीन महिन्यांचं थकीत मानधन जमा करावं या आणि अन्य मागण्यांसाठी Kolhapur जिल्हा शालेय पोषण आहार कामगार संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. स्वयंपाकी मदतनीसांच्या मानधनात केलेली एक हजार रुपयांची वाढ तात्काळ लागू करावी अशी मागणी करण्यात आली. शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांना दरमहा केवळ अडीच हजार रुपये पगार दिला जातो. शेतमजुरांना देखील सध्या दिवसाला तीनशे ते चारशे रुपये पगार मिळतो, पण शालेय पोषण आहार आणि मदतनीसांना दिवसाला केवळ त्र्याऐंशी रुपये इतका पगार दिला जातोय, तोही वेळेवर मिळत नाही. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या तीन महिन्याचं मानधन त्यांना मिळालेलं नाही. या संदर्भात शिक्षण अधिकाऱ्यांना वारंवार निवेदन देऊनही त्यांनी अजून दखल घेतलेली नाही. याच्या निषेधार्थ Kolhapur जिल्हा शालेय पोषण आहार कामगार संघटनेच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. या मोर्चाचा प्रारंभ दसरा चौकातून झाला. Venus corner, B News corner मार्गे मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर आला. यावेळी मोर्चाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना मागण्याचं निवेदन देण्यात आलं. गेल्या तीन महिन्याचं थकीत मानधन तात्काळ जमा करावं, विनाचौकशी कामावरून कमी केलेल्या कामगारांना तात्काळ कामावर हजर करून घ्यावं, स्वयंपाकी मदतनीसांच्या मानधनात केलेली एक हजार रुपयांची वाढ तात्काळ मंजूर करावी, एप्रिल दोन हजार चोवीस पासून केळी आणि अंड्यांचं थकीत अनुदान ताबडतोब जमा करावं या मागण्यांचा त्यामध्ये समावेश होता. या आंदोलनात कॉम्रेड ए बी पाटील, निवेदिता वासमकर, तानाजी कुंभार, सरोजिनी बटकडली, पूनम बुकटे, रामचंद्र दंडवते यांच्यासह कर्मचारी आणि मदतनीस सहभागी झाले होते.